Shri Prince Shivaji Maratha boarding house संचलित न्यू पॉलिटेक्निकमध्ये आजच प्रवेश घ्या. Artificial intelligence and machine learning, civil engineering, electrical engineering, electronics and computer engineering, mechanical engineering, automobile engineering. Ujgaon Mudshingi road, Kolhapur. प्रवेशासाठी संपर्क 8799926060 आणि 8799926070. काय पाऊस, काय खड्डे, एकदम ओके. शहरासह जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. तर गेल्या 4 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्याला पावसाने झोडपून काढले आहे. परिणामी पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली असून धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे शहरातील रस्ते हे जलमय झाले आहेत. शहरात ठिकठिकाणी रस्त्यात खड्डे पडले असल्याने पावसाचे पाणी साठत आहे. मोठ्या प्रमाणात याचा नागरिकांना त्रास सोसावा लागत असून रस्त्यावरून जाताना या जलमय खड्ड्यातून साठलेल्या पाण्यामुळे खड्डे असलेल्याचा अंदाज येत नसल्याने छोटे मोठे अपघात घडत आहेत. या खड्ड्यांमुळे नागरिक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. शहरातील उद्यमनगर चौक, रेणुका मंदिर चौक, व्हीनस कॉर्नर, गोखले कॉलेज चौक, उमा टॉकीज चौक, धान्य बाजार रोड, YP Powar Nagar road आदींसह कोल्हापुरातील ठिकठिकाणी असे खड्डे आहेत. या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून पाऊसही प्रचंड प्रमाणात पडत असल्याने त्यात एवढे मोठे खड्डे, त्यामुळे रस्ता तर राहू दे, खड्डे तरी मुजवा असे नागरिकातून मागणी होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याची वेळीच दखल घेऊन खड्डे मुजवण्याची गरज आहे. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.